नमस्कार. मोठ्या बाईंनी खूपच हद्दपार केलेली असते. शकुंतलाबाईंनी सांगून सुद्धा त्या त्यांचं ऐकलेलं नसतात. शेवटी मोठ्या बाईंनी इंदूचं कीर्तन पक्क केलेलं असतं. तेव्हा शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना फोन करतात. शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना म्हणतात, अहो मी मोठ्या बाईंना नाही सांगितलं तरी सुद्धा मोठ्या बाईंनी माझं काहीच ऐकलं नाही. मोठ्या बाईंनी मात्र स्वतःचं तेच खरं केलं. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, रामकृष्ण हरी. वहिनी काही बदलू शकत नाहीत. वहिनींच्या मनात जे आलं तेच वहिनी करणार आणि तशाच वहिनी वागणार. मला तर वहिनींचा स्वभाव कसा बदलायचा तेच समजत नाही, पण आता मात्र बस झालं. आता काही झालं तरी मला वहिनींचा स्वभाव बदलायचा आहे, त्यांना नीट वटणीवर आणायचं आहे आणि त्यांना जोपर्यंत मी नीट वटणीवर आणत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, अहो कीर्तन तर उद्या आहे, मग तुम्ही इथे नाही पण या गोष्टीचा गैरफायदा मात्र मोठ्या बाई घेताय. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, शकुंतले माझं सगळं लक्षात येतंय, मला सगळं समजतंय, मला काही समजत नाही अशातला भाग नाही, पण आता मला इथे समाजकार्य करून उपयोग नाही, तर मला तिथे माझ्या इंदूचं भविष्य घडवायचं आहे. समाजकार्य काय आज ना उद्या माझ्या हातून होईलच, मी ते करेनच, पण आता गरज मात्र माझी जास्त इंदूला आहे. त्यामुळे तू काळजी करू नको, उद्या सकाळपर्यंत मी इथे पोचतोय. हे ऐकून शकुंतलाबाईंना खूप बरं वाटतं आणि शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना म्हणतात, तुम्हाला काय सांगू, माझ्या जीवात जीव आला. मला एवढा आनंद झालाय की मी तुम्हाला सांगू सुद्धा शकत नाही. तुम्हाला वाटतं हो व्यंकू महाराज की खरोखर मोठ्या बाई ऐकण्यास तयार आहेत, पण नाही, ते ऐकू शकत नाही. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, शकुंतले अगं तू कोणाला सांगतेस? तुझ्या नवऱ्याला. अगं मला पूर्णपणे खात्री आहे की वहिनी कशा आणि काय काय वागू शकतात ते, पण तुला काळजी करायची गरज नाही, मी स्वतः उद्या तिकडे हजर होतो. इकडे सकाळी सकाळी मोठ्या बाईंची खूपच धावपळ चाललेली असते, कारण मोठ्या बाईंनी खूप पैसे घेतलेले असतात आणि त्याच पद्धतीने मोठ्या बाई सगळी आवरावर करत असतात. बिंजे सुरकार सुद्धा खूपच धावत पळत असतात. त्यांची धावपळ बघून अंताजी बोलतात, अगं आनंदी काय चाललंय काय तुझं? आपल्याकडे काही आहे का? जर का काही असेल तर मला सांग ना. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, अहो कीर्तन आहे ना संध्याकाळी आपल्याकडे आज एकादशीचं. तेव्हा अंताजी बोलतात, कीर्तन आहे मग त्यात तुझं काय, तू काय एवढी धावपळ करतेस? तेव्हा मात्र आनंदीबाई म्हणजेच मोठ्या बाई म्हणतात, अहो असं काय करताय, आपली इंद्रायणी कीर्तन करणार आहे, बाल कीर्तनकार इंद्रायणी सोपान वाडीकर हिचं कीर्तन आहे.
तेव्हा मात्र अंताजी बोलतात, बस झालं अगं, किती नाटकं करणार आहेस अजून? तुझ्या या नाटकांचा खरंच त्रास व्हायला लागलाय. तुझी ही नाटकं आता मला सहन होत नाहीयेत. मला तर समजतच नाही की तुझ्याशी कसं वागायचं ते. मला तुझ्या या वागण्याचा सुद्धा त्रास होतोय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बस झालं, मी काय चुकीचं वागते हो? मी जरी चांगली वागलीये तरी सुद्धा तुम्ही माझ्यावरती आरोप करता, मी वाईट वागले तरी सुद्धा तुम्ही मला वेठीस धरता. मी वागायचं तरी कसं ते तरी मला तुम्ही सांगा. तुम्ही म्हणाल तसं मी वागायला तयार आहे, मला काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही फक्त बोला मी कसं वागू ते, मला नक्कीच ते करायला आवडेल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्यानी बोलतात, वहिनी तुम्हाला काही करायची गरज नाही, जे काही करायचं असेल ते हे व्यंकट दिग्रसकर करतील, तुम्ही मात्र शांत बसा. तेव्हा मात्र मोठ्या बाईंच्या पायाखालची जमीनच सरकते. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई पाठी वळून बघतात आणि म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, मला इथे यावं लागलं कारण फक्त आणि फक्त तुम्ही. मला गावकऱ्यांकडून कळलंय वहिनी तुम्ही किती पैसे घेतलेत ते. वहिनी तुमची ही दादागिरी, तुमचं हे वागणं बंद करा. कीर्तनाचे पैसे घेतलेले मला पटत नाहीत. आम्ही भक्तीचा बाजार करत नाही. जे काही कीर्तनाचे पैसे असतील ते ऐच्छिक असतील, ते तुम्ही नाही ठरवायचे. आणि तुम्ही जे काही पैसे घेतलेत ना ते आताच्या आता मला द्या. तेव्हा मोठ्या बाई बोलतात, अहो असं काय करताय व्यंकू महाराज, मी कसले पैसे घेतले? अहो मी कसलेही पैसे घेतलेले नाहीत, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी पैसे द्या, तुम्ही पैसे घेतलेत हे मला समजलंय. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही असा का आरोप करताय माझ्यावरती? तुम्ही माझ्यावरती असा आरोप नाही करू शकत. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांचा राग अनावर होतो आणि व्यंकू महाराज सरळ मोठ्या बाईंवरती हात उचलतात. जेव्हा ते मोठ्या बाईंवरती हात उचलतात तेव्हा मात्र अंताजी मोठ्याने ओरडतात, व्यंकट काय चाललंय काय? अरे वहिनी आहे ती तुझी, तिचा मान राखलाच गेला पाहिजे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, दादा मला माफ कर, माझं चुकलं, वहिनी मला माफ करा, पण वहिनीने पैसे घेतलेत ही काळ्या दगडावरची पांढरी रेख आहे.
हे ऐकून अंताजी बोलतात, पण तिने नाही घेतले म्हणते तर तिने नसतील घेतले ना. अरे बाहेरच्यांपेक्षा घरच्यांवरती विश्वास पाहिजे ना. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, घरच्यांवरती विश्वास कसा ठेवायचा? तूच सांग ना, कसा ठेवू घरच्यांवरती विश्वास? माझा नाहीये घरच्यांवरती विश्वास, कारण वहिनी असं काहीतरी करणार याची मला पूर्णपणे खात्री आहे आणि वहिनीनेच ते पैसे घेतले हे मला चांगलंच पटतंय. आता मात्र बस झालं, आता मात्र मला काही ऐकायचं नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या समोर आणायच्या आहेत. काही झालं तरी मला वहिनींकडनं पैसे पाहिजेत म्हणजे पाहिजेत, हवं तर त्यांची रूम चेक करूया. तेव्हा मात्र अंताजी बोलतात ठीक आहे. आणि शेवटी अंताजी आणि व्यंकू महाराज मोठ्या बाईंची रूम चेक करतात आणि व्यंकू महाराजांना पैसे मिळालेले असतात. तेव्हा अंताजी बाहेर येतात आणि अंताजी मोठ्या बाईंना म्हणतात, आनंदी हे सर्व काय? आनंदी हे पैसे कुठून आले? तेव्हा अंताजी मोठ्या बाईंचं थोबाडच फोडतात. ते मोठ्या बाईंना बोलतात, आनंदी बस झालं, मला तुझं काहीच ऐकायचं नाही आनंदी, हे पैसे कुठून आले तेवढं फक्त सांग आणि विषय समाप्त कर. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, मला नाही माहिती हे पैसे कुठून आले. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी बस झालं, आता नाटकं पुरे झाली, मला खरंच तुमच्या या गोष्टीचं खूपच वाईट वाटतं वहिनी, तुम्ही जे वागता ना ते खूप चुकीचं वागता आणि तुम्हाला कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तुम्हाला ते का समजत नाही देवच जाणे. पण आता मात्र खरंच बस, आता मात्र मला या गोष्टीवरती बोलायचंच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराज आनंदीबाईपासून इंदूला वाचवू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.